श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जावो. आपल्या घरात सुख समृद्धी येण्यासाठी, आपल्या घराची भरभराट होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, तसेच सगळ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, लक्ष्मीची कृपा होण्यासाठी अगदी छोटासा असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. मार्गशीर्ष अमावस्येला करायचा अगदी छोटासा उपाय ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मार्गशीर्ष अमावस्येला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि असं जर आपण केलं तर त्यामुळे आपल्याला शनिदोषापासून मुक्तता मिळते. त्यासोबतच भगवान श्री हनुमंताला प्रसन्न करून प्रसन्न करून घेण्यासाठी आपण कणकीचा दिवा किंवा मातीचा दिवा लावायचा आहे. तुम्ही जर हा उपाय केला, मार्गशीर्ष अमावस्येला देवाऱ्यात दिवा लावायचा आहे, देवाऱ्याजवळ हा दिवा लावायचा आहे. हा जर उपाय केला तर तुम्हाला शनीच्या साडेसातीपासून मुक्तता मिळेल. त्यात शनीच्या साडेसातीपासून सुटका होण्यासाठी हा अतिशय चांगला आणि उपाय आहे. या उपायानं माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि आपल्या सगळ्या आर्थिक समस्या दूर होतात. तर हा उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे, मुठभर तांदूळ लागणार आहेत, एक नाणं लागणार आहे आणि दिवा लागणार आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, पूर्वेकडे पूर्वेच्या बाजूला पाटावरती वस्त्र अंथरायचं आहे. वस्त्रावरती आपण एक छोटीशी प्लेट ठेवायची आहे आणि प्लेटमध्ये एक नाणं ठेवायचं आहे. ते नाणं झाकून जाईल एवढं तांदूळ आपण त्या प्लेटमध्ये पसरायचं आहे आणि त्याच्यावरती आपण कणकीचा दिवा बनवणार असेल तर कणकीचा दिवा लावायचा आहे, नाहीतर मातीचा दिवा देखील चालू शकते. त्याच्यामध्ये तूप घाला, तूप नाही तर मोहरीचं तेल घालून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि माता लक्ष्मीची आराधना करायची आहे. माता लक्ष्मीची आराधना करून आपल्या घरात तिची अखंड वास्तव्य राहावे म्हणून प्रार्थना करायची आहे. आपल्यावरती कृपादृष्टी राहावी म्हणून माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. असे केल्यामुळे आपल्या घरात सकारात्मकता येते, पॉझिटिव्हिटी येते आणि आपल्या ज्या काही आर्थिक समस्या असतील त्या दूर व्हायला मदत होते. आता हे हे द दिवा लावून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण हे जे नाणं आहे आणि तांदूळ ते एका लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे. त्याची छोटीशी पुरचुंडी तयार करायची आहे किंवा पोटली तयार करायची आहे आणि ती पोटली जी आहे ती आपण आपल्या पैशाच्या कपाटामध्ये किंवा धनधान्यामध्ये ठेवू शकतो. आणि तो जो कणकीचा दिवा आहे किंवा मातीचा दिवा आहे तो वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे पैसे आणि धन येण्याचे मार्ग मोकळे होतात आणि माता लक्ष्मीचे अखंड वास्तव्य आपल्या घरात राहते, आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात. तर असा हा छोटासा उपाय तुम्ही मार्गशीर्ष अमावस्येला अकरा जानेवारीला मार्गशीर्ष अमावस्येला नक्की करा. तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.